नमस्कार मित्रांनो, तर आज आपण परत एका नवीन विषयासंदर्भात माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आजचा आपला विषय आहे, समजा एखादा फेर घेत असताना आपलं लॉगआउट झालेलं असेल, सेशन लॉगआउट झालं, त्यानंतर आपल्याला त्याच फेरफारमधील एक गटाचा दोन गटावर फेरफार घ्यायचा होता. त्यापैकी समजा एका गटाचा फेरफार साठवा झालेला आहे आणि त्याचा फेर क्रमांक पण पडलेला आहे, परंतु त्याच फेरफार आधारे आपल्याला दुसऱ्या गटात फेरफार घ्यायचा होता आणि त्यापूर्वीच आपलं सेशन लॉगआउट झालेलं असेल, तर अशा परिस्थितीत नोटीस जर काढलेली नसेल, 9 नंबरची फेरफार डाटा साईन केलेला नसेल आणि 9 नंबरची नोटीस काढलेली नसेल, तर त्याच फेरफारमध्ये दुसऱ्या गटावर आपणाला फेरफार घेता येतो. कसा घ्यायचा तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर काय करायचं आहे, मेनूमध्ये जायचं आहे. मेनूमध्ये पहा अनोंदणीकृत फेरफार. आता इतर फेरफार टाकलाय मी 747चा, या ठिकाणी पाहू शकतात आपण. इतर फेरफार काय आहे, तर एकाच फेरफारने आपल्याला काय करायचं आहे, बोजा कमी पण करायचं आहे आणि त्याच फेरफारनं आपल्याला बोजा चढवायचं पण आहे. त्याच्यामुळं आपण इतर फेरफारनं गेलेलो आहेत, एकाच फेरफारनं घ्यायचं असल्यामुळे. तर अनोंदणीकृत फेरफारमध्ये नवीन फेरफार निवडायचा नाही, तर अनोंदणीकृत फेरफार Re Entry या पर्यायावर क्लिक केल्यानंतर अशा स्वरूपाचं पेज ओपन होईल. त्यामध्ये फेरफार दुरुस्ती हा पर्यायावर क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर पहा 747 हा फेर क्रमांक दिसतोय, कारण याला डाटा साईन वगैरे आपण केलेलं नाही. या ठिकाणी सामान्य फेरफार हाच पर्याय ठेवायचा आहे. त्यानंतर तपशील या पर्यायावर क्लिक करायचं आहे. एका गटाचा फेरफार ऑलरेडी साठवा झालेला आहे. नेमका फेरफार कशाचा आहे पहा, रामदास ज्योतिबा साळुंके यांच्या टाकळगावमधील 24/3 आणि 24/7 वर आपल्याला ही बोजा नोंद कमी करायची आहे 1,17,000ची. DCC मार्फत किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत बोजा वाटप केलं जातं. त्यावेळेस काय केलं आहे, तत्कालीन तलाठी यांनी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा चाकूर व विकास सहकारी सेवा सोसायटी टाकळगाव मार्फत तात्याराव साळुंके यांचा पण बोजा आणि रामदास यांचा बोजा एकाच फेरनं घेतला आहे. आपल्याला बोजा कमीचं पत्र आले फक्त रामदास यांचं, तर आपल्याला रामदास यांचा बोजा कमी करायचा आहेच, पण त्याच वेळी आपल्याला तात्याराव साळुंके यांचा ॲज it is ठेवायचा आहे. त्यामुळे आपण कुठला फेरफार निवडला आहे, इतर फेरफार हा प्रकार निवडलेला होता. चला तर बघूया. तर इतर फेरफार हा निवडला आहे, फेर क्रमांक ॲज it is आहे, एका गटावर फेरफार साठवा झालेला आहे 24/3 वर. आता 24/7 वर आपण Re Entry करतोय. इतर अधिकार हा पर्याय निवडायचा आहे. इतर अधिकारामध्ये काय करायचं आहे आपल्याला, इतर अधिकारातील नोंद कमी करणे. पूर्वीची जी नोंद आहे ती पूर्णतः कमी करायचं आहे. त्याचा फेर नंबर आहे 425 बोजा नोंद 24/7 इथं आहे, त्याला कंस करायचं आहे आपल्याला. ही पूर्ण बोजा नोंद कमी करायचं आहे. माहिती साठवा या पर्यायावर मी क्लिक करतोय.
आता याच वेळी आपणाला जे दुसरे खातेदार त्यांचे बोजा नोंद ठेवायची असल्यामुळे इतर अधिकार या पर्यायावर परत क्लिक करायचं आहे आणि यावेळी मात्र आपणाला मागे जा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथे ऑप्शन येतो इतर हक्कात नवीन नोंद, इतर हक्कात नवीन नोंद. आता जी पूर्वीची बोजा नोंद होती ती नोंद या ठिकाणी करायची आहे. बोजा सोसायटी मार्फत बोजा झाल्यामुळे सहकारी सोसायटी करार, इतर हक्कात दिसणारा तपशील, यामध्ये जे दुसरे खातेदार होते म्हणजेच पहा या ठिकाणी 7/12 जर दिसत असेल आपणाला तर तात्याराव साळुंके यांचा 1,23,000चा बोजा नोंद ही ॲज it is आपणाला 423 नुसार ठेवायची असल्यामुळे मी या ठिकाणी लातूर जिल्हा मध्य सहकारी बँक टाकळगाव, सॉरी इथं आहे वर लातूर जिल्हा मध्ये साळुंके यांच्या नावे 1,23,000चा बोजा, ती ॲज it is जी फेर 7/12वर आपल्याला इतर अधिकारात नोंद पाहिजे ती मी या ठिकाणी टाकतोय. आणि ferfar नकलमध्ये आपण पूर्ण 425 जो जुना फेर नंबर होता त्याचा सुद्धा संदर्भ आपण देणार आहेत. माहिती साठवा केली आहे, दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत. बोजा नोंद कमी पण झालेली आहे आणि नवीन बोजा नोंद सुद्धा आपल्याला टाकणं झालेलं आहे. त्यानंतर सरळ इथं या ठिकाणी मागे जावर क्लिक करायचं आहे, परत मागे जावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्यवहारासंबंधी माहिती भरा, त्यानंतर व्यवहारासंबंधी तपशील दाखवा. यामध्ये आता आपण जो मॅटर ऑलरेडी आपण टाईप करून ठेवलेला आहे त्यामध्ये पहा फेर क्रमांक 425 जो जुना फेर नंबर आहे त्यानुसार ही बोजा नोंद करण्यात आली. तर लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांचे जे पत्र क्रमांक टाकून 1,17,000 जो बोजा आहे तो कमी करण्यात आला रामदास साळुंके यांचा. सबब नोंद मंजुरीस्तव सादर. इथपर्यंतची आपण बोजा जी हा जो मॅटर आहे तो टाईप करून घेतलेला आहे वर्डमध्ये आणि तो सरळ सरळ या ठिकाणी मी पेस्ट करतोय. त्यानंतर साठवा या पर्यायावर मी क्लिक करणार आहे. त्याच्यानंतर व्यवहाराच्या दुरुस्त्या पहा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. 7/12वर इफेक्ट कसा येईल ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण तर पहा बोजा नोंद कमी झालेली आहे आणि तात्याराव साळुंके यांची बोजा नोंद सुद्धा आलेली आहे. आता त्यानंतर काय करायचं आपल्याला पहिल्या पेजवर यायचे, ferfar साठवा. अशा प्रकारे फेर क्रमांक 747 मध्ये आधारे दोन्ही गटावर ferfar साठवला गेलेला आहे. एक फेर गटावरचा ferfar आपल्याला केल्यानंतर लॉगआउट झालं होतं, तर दुसऱ्या फेरफारची Re Entry कशी करायची ते आपण या फेरफारमध्ये पाहिलेलं आहे. ferfar रजिस्टर उतारासुद्धा आपण पाहू शकतो. यामध्ये इफेक्ट दोन्ही गटावर आले का नाही ते या ठिकाणी पाहू शकता. परिणाम होणारे गट क्रमांक किंवा भूमापन क्रमांक. अशा प्रकारे आपल्या योग्य प्रकारे फेर साठवलेला आहे. आता डाटा साईन करून 9 नंबरची नोटीस काढायला हरकत नाही. धन्यवाद.